दुचाकी, तीन चाकी, चार चाकी गाडी असो की कोणतंही वाहन असो, अनेक वाहनधारक पेट्रोल पंपावर तेल भरतात आणि अनेक जण ऑनलाईन पेमेंट करतात. सध्या डिजिटल पेमेंट करण्याकडे सर्वांचा ओढा लागलेला आहे. या दरम्यान आता पेट्रोल पंप चालकांनी एक मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे सर्वसामान्यांची डोकेदुखी वाढणार आहे. पेट्रोल पंप चालकांनी आता डिजिटल पेमेंट व्यवहार न करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी दहा मे पासून डिजिटल पेमेंट बंद करण्याचा इशारा दिला आहे. यामुळे पेट्रोल पंपावर PhonePe, Paytm, Google Pay, credit card, debit card याद्वारे व्यवहार करण्यास मनाई केली जाणार आहे. सायबर गुन्हेगारांनी डिजिटल पेमेंटकडे मोर्चा वळवला आहे. यामुळे केंद्रीय गृह खात्यानं ज्या बँक खात्यात रक्कम वळती झाली आहे ते खाते गोठवण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशानुसार नॅशनल सायबर क्राईम पोर्टलद्वारे बँकांना सूचना देण्यात येत आहेत. त्याचा फटका पेट्रोल पंप चालकांना बसत आहे. अनेक पेट्रोल पंप चालकांचे बँक खाते गोठवण्यात आले आहेत, त्यात त्यांचे लाखो रुपये अडकले आहेत. त्यामुळे पेट्रोल पंप चालकांनी यापुढे डिजिटल पेमेंट घेण्यास नकार दिला आहे. जर यातून मार्ग न निघाल्यास पेट्रोल पंपावर फक्त कॅश असेल तरच पेट्रोल दिलं जाईल, अशी माहिती ऑल महाराष्ट्र पेट्रोलियम डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष अमित गुप्ता यांनी दिली आहे.